व्हिडिओ करा म्हणले.
वेळेचं बंधन पाळावं आणि पुनरुक्ती आपण टाळावी.
व्हिडिओ काढा म्हणले.
प्रातस्मरणीय भाऊसाहेब चौसाळकर, सदाशिवराव जोशी, स्वामी रामानंद तीर्थ, बाबासाहेब परांजपे यांच्या श्रेष्ठ विचारकार्यांना माझे विनम्र अभिवादन. सर्व सन्माननीय संस्थाचालक, आजचे सत्कार मूर्ती आदरणीय विवेकानंद कुलकर्णी सर, आदरणीय वहिनी विनोद वैष्णवी कुलकर्णी सरांचे सर्व कुटुंबीय, नातेवाईक, सर्व बंधू भगिनी, आपणा सर्वांना मी हे सांगू इच्छितो, खूप मला जे बोलायचं आहे ते जवळपास सर्वांनी बोलल्यामुळं त्याची मी पुनरुक्ती टाळतो आहे. पण मी हे सांगितलं पाहिजे की विवेकानंद कुलकर्णी सर यांच्या नावामध्ये जे रहस्य आहे, विवेक म्हणजे सारासार विचार, असं करून जो वागतो आणि ज्याला आनंद मिळतो ते म्हणजे विवेकानंद. या दृष्टीनं आपल्या जीवनामध्ये खूप चांगला विवेकानंदमय असा प्रवास हा सरांनी केलेला आहे. कधी काळी पशुपालक, दुग्ध व्यावसायिक, शेतकरी, ट्रॅक्टर चालक, ट्युशन चालक, प्राध्यापक आणि पुन्हा शिक्षक असा त्यांचा हा संघर्षमय प्रवास आपण अनुभवलेला आहे. शाळेसाठी, संस्थेसाठी त्यांचं योगदान हे अतिशय मोलाचं आहे. सरांच्याबद्दल मला जे सांगायचं आहे ते मी गीत रूपानं मी आपल्यापुढं मांडतो आहे, पण हे गीत आपल्या सगळ्यांचं आहे, सर्व शिक्षकांचं आहे. ज्या ध्येयवादी संस्थेमध्ये समर्पित शिक्षक इथं होऊन गेले त्यांच्याबाबतचं हे गीत आहे, तमाम गुरुजनाबद्दलचं हे गीत आहे. परंतु मी हे सांगितलं पाहिजे की या गीतामध्ये आपल्याला विवेकानंद सर हे दिसणार आहेत. बघूया. आम्ही ध्येयार्थी शिक्षक चालवितोय संस्कृती, ध्यास पिढ्या घडविण्याचा चंदनासम झिजती. आम्ही ध्येयार्थी शिक्षक चालवितोय संस्कृती, ध्यास पिढ्या घडविण्याचा चंदनासम झिजती. पूर्वजन्म ना पुनर्जन्म, मनुष्य जन्म श्रेष्ठ किती, प्राणी जीवन बघता मोल आपुले कळती.
आदिमानव ते मानव महामानव घडती, मोल गुरुचे सांगुनी कृतज्ञता गुरुप्रती. आम्ही ध्येयार्थी शिक्षक चालवितोय संस्कृती, ध्यास पिढ्या घडविण्याचा चंदनासम झिजती. शिष्योत्तम घडविले सानिध्यात गुरुकुली, संस्कृतीचा वसा दिला शिष्यगुणी संस्कारिली. पिढ्या पिढ्या घडविल्या धन्य भारतीय संस्कृती. स्वातंत्र्यास्तव लढलो किती प्राणांची आहुती. आम्ही ध्येयार्थी शिक्षक चालवितोय संस्कृती, ध्यास पिढ्या घडविण्याचा चंदनासम झिजती. अंगणवाडी बालवाडी बाई वाटल्या माऊली, ध्येयवादी गुरु लाभे व्हावे गुरूंची सावली. झालो शिक्षक आम्ही समर्पित या जीवनी, ध्यासपंथी चालताना सेवाभाव मनोमनी. आम्ही ध्येयार्थी शिक्षक चालवितोय संस्कृती, ध्यास पिढ्या घडविण्याचा चंदनासम झिजती. अध्यापनी रममान अनुभूती ही सुखाची, ज्ञानासवे संस्कारितो जशी मुले ही आमुची. गोंजारुनी समजावुनी पिढी घडवी तो देशाची, बेशिस्तीला शिस्त लागो कधी कठोर पावली. आम्ही ध्येयार्थी शिक्षक चालवितोय संस्कृती, ध्यास पिढ्या घडविण्याचा चंदनासम झिजती. कोणी नाही सुधारला येती नयन भरुनी, कोणी नाही सुधारला येती नयन भरुनी. कर्तृत्वाने शिष्य मोठे उर येतोय भरुनी. शिक्षण श्वास हा आमुचा समाज शिक्षक म्हणती, शिक्षण श्वास आमुचा समाज शिक्षक म्हणती. धन्य जन्म हा आमुचा शिष्य वारसा चालविती, धन्य जन्म हा आमुचा शिष्य वारसा चालविती. धन्यवाद आपल्या सर्वांचे. आता शेवट.